आज जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा 340वा प्रस्थान सोहळा पार पडतोय. माझ्या मागचा हा जर सगळा परिसर पाहत असाल तर हा देहू देवस्थान मधील मंदिराचा गाभारा आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येने महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. वारकरी वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी आलेले आहेत. मोठ्या संख्येने जे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या दिंड्या आहेत ते देखील या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. आज जवळपास या मंदिरात 400हून अधिक दिंड्या येण्याची शक्यता जी आहे या ठिकाणचे जे देवस्थानचे ट्रस्टी आहेत त्यांनी वर्तवली आहे. निश्चितच आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षांपासून जे आहे या दिंडीला कोरोना नंतर मोठ्या संख्येने पुन्हा एकदा भाविक भक्तांनी हजेरी लावली आणि आज जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक भक्त देहूनगरीमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. माझा हा सगळा मागचा जर परिसर पाहत असाल तर हा जो मधला परिसर आहे या ठिकाणी जे आहे संत तुकाराम महाराज यांची चांदीची पालखी जी आहे ती ठेवण्यात आली आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांच्या चांदीच्या पादुका पालखीमध्ये ठेवण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आता सध्या भाविक भक्त या ठिकाणी येतात. ते संपूर्ण मंदिरामध्ये जे विविध मंदिरं आहेत त्या मंदिरांमध्ये जाऊन जे आहे दर्शन घेत आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील येणार आहेत. या ठिकाणी दर्शन देखील ते करणार आहेत आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी पालखीचं प्रस्थान जे आहे ते होणार आहे. या संपूर्ण परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर एकच भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि या मंदिराच्या जर मागची बाजू पाहिली तर या ठिकाणी इंद्रायणी नदी वाहत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जोरदार पडत असलेल्या पावसामुळे नदीला जे आहे पुराचं स्वरूप आलेलं आहे. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर या ठिकाणी प्रशासनाकडनं जे आहे या ठिकाणी नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. नदीची पाण्याची पातळी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. रेस्क्यू जवान देखील आधीच या ठिकाणी तैनात करण्यात आले. कोणता अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे इथलं देहूचं स्थानिक प्रशासन असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडे या ठिकाणी उपाययोजना करण्यात आले. खालच्या बाजूला जर आपण पाहत असेल तर या ठिकाणी जे भाविक भक्त आहे ते या ठिकाणी स्नान करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र पोलिसांनी देखील या ठिकाणी कडी नजर जी आहे ठेवलेली आहे. अशा गर्दीच्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने चोरांचा वावर होत असतो आणि त्यालाच कुठेतरी आळा घालण्यासाठी या ठिकाणी काही पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील पोलीस असतील ते या ठिकाणी सिव्हिलमध्ये असून जे आहे वारकऱ्यांची त्यांनी वेशभूषा जी आहे ती धारण केलेली आहे. कारण अशा गर्दीच्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने चोरटे जे आहेत ते सोन्याचे चेन असतील, नागरिकांचे खिसे असतील ते कापण्याचं ते काम करत असतात. आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जे स्थानिक या देहूचे नागरिक असतील त्यांच्याकडनं येणाऱ्या भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. या ठिकाणी येणारे नागरिकांसाठी असतील, भाविकांसाठी या ठिकाणी रेनकोटची देखील सोय शासनाकडून करण्यात आली आहे. त्याचबरोबर या संपूर्ण देहू ग्रामस्थांकडून जे आहे या संपूर्ण वारकऱ्यांची कुठेही गैरसोय होऊ नये याची दक्षता जी आहे ती घेण्यात आलेली आहे. सध्या आपण हा सगळा मंदिराचा परिसर पाहत असून या संपूर्ण मंदिरामध्ये आकर्षक फुलांची सजावट कालच रात्री या ठिकाणी करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात राज्याचे मुख्यमंत्री त्याचबरोबर मंत्रिमंडळातील इतर काही मंत्री देखील या ठिकाणी दर्शनासाठी येणार आहे. तुर्तास या संपूर्ण परिसरामधून आपण तुमच्यापर्यंत हा या पालखी सोहळ्याचा संपूर्ण आढावा जो आहे तो पोहोचवत राहणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज देहू.